नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ऍग्रो फार्म, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. पेरू बाग कशी असावी? लागवड केली एक जून दोन हजार चोवीसला. हा अकरा महिने कंप्लीट होऊन हा बारावा महिना आहे मेचा, पहिलाच बार आपला. पहिला बार आला तो पण उन्हाळ्यात. ही खरं तर म्हणजे परीक्षाच आहे, कारण उन्हाळ्याचा बहार पकडणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही आहे. त्याला बऱ्याच गोष्टी सामोरे, पाण्यापासून तर टेम्परेचरपासून, ट्रेसपासून, न्यूट्रियन्सपासून सगळ्याच गोष्टींना सामोरे जावं लागतं. मिलीबागपासून, निमॅटोड म्हणा. परंतु असावी तर पेरूबाग कशी असावी? आता हे आपलं आत्ता या बारावा महिना आहे, तोही कंप्लीट झालेला नाही बागेला. दुसरी गोष्ट, व्हिडिओत सांगून जेवढं समजेन त्यापेक्षा प्रत्यक्ष कोणी बघितली आणि बघूनही गेले शेतकरी आपले, दोन चार आठ दिवसात कोणी ना कोणी येतच राहतं. तर एकदम खडकाळ शेत, एकदम मुरमाळ. आपण म्हणतो ना पेरू लागवड करत असताना दोन अडीच तीन फुटावर थोडाफार मुरुम पाहिजे भाऊ. मुरुम नाही म्हणजे जास्त नाही सांगत, पण तीन चार फुटावर जर खडक म्हणला तरी चालेल, इथं खडक म्हणला ना तरी चालेल. ह्या प्रकारची अवस्था असताना केलेली हिंमत, प्रामाणिकपणे केलेले कष्ट, नियोजन, योग्य नियोजन, ज्यांचं भेटलं त्यांचं मार्गदर्शन, रिषा ॲग्रो फार्म अप्रतिम असं मार्गदर्शन भेटलेलं आहे आपल्याला. मी ऑलरेडी मार्केटिंग क्षेत्रात आहे, तरी कुठल्याही गोष्टीत एक गोष्ट लक्षात ठेवायची शेतकरी बांधवांना, जो तो ज्या त्या क्षेत्रातला किंग असतो. म्हणून परी परिपूर्ण या जगात कोणीच नाही आहे, परंतु ज्या क्षेत्रातली ज्या माणसाला पूर्ण डिटेल, पूर्ण माहिती आहे त्याच्या मार्गदर्शनाखाली चालणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जे नवीन शेतकरी आहेत, तुम्ही करा असं मी म्हणत नाही, परंतु मी तरी म्हणतो शेतकरी बांधवांनो, पेरू लागवड करत असताना पेरू बाग ही हे काय रॉकेट सायन्स नाही आहे, पाहिजे तेवढी कठीणही नाही आहे, परंतु जेवढी तुम्ही समजत असाल तेवढं सोपंही नाही आहे. आता उन्हाळ्यात बऱ्याच शेतकऱ्यांचे फोनही आले मला आणि न्यूजही भेटल्या बाकीच्या की खूप मोठी फळगळ झालेली आहे, ट्रेसमध्ये झाडं आहे, कॅनोपी मेंटेन नाही, कडीपासून तर फळ वायपर्यंत ग गडच होत राहिली, पाहिजे तेवढी सेटिंग नाही आहे, झाली सेटिंग तर फळांवर काळे डाग आतापासून यायला लागले, फळ वाकडे तिकडे आहेत, आकार नाही व्यवस्थित, हे बऱ्याच गोष्टी असतात. परंतु देवानं अजून तर दीड महिने फायनल रिझल्टला टाईम आहे, परंतु माया प्रामाणिक कष्टाला देवाने शंभर टक्के फळ दिलेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे फळं, फळांची क्वालिटी, हा जो आता हे जे तेल लावल्यासारखं चमकतंय फळ, ह्याप्रमाणे चमकायला पाहिजे. हा माल मला गॅरंटी आहे, कारण मी मेहनत करतोय, शंभर टक्के क्वालिटीचाच निघणार आहे. दुसरी गोष्ट, आशा नव्हती एवढी सेटिंग होईल. ही झालेली सेटिंग बुळापासून वरतीच नाही, खाली अक्षरशः बुळापासून अर्ध्या फुटापासून तर वरतीपर्यंत शंभर सव्वाशे दीडशेपर्यंत सेटिंग आहे. ह्या सगळ्या गोष्टी जातात शेतकरी बांधवांनो, योग्य नियोजन, योग्य मेहनत. आणि दुसरी गोष्ट, काय खूप हेवी मटेरियल दिलं, डोस दिलेत, खूप मोठी औषधं दिलीत असं काही नाही. एकदम जे चालू आहे ते साधारण चालू आहे, खूप व्यवस्थित आहे. ही तुम्ही कॅनोपी बी बघू शकता, फिल्टर वगैरेचा तर काही विषय येत नाही. आणि राहिली गोष्ट, या आपला एम आयचा साधा फोन आहे, त्यानुसार व्हिडिओ क्वालिटी मेंटेन राहत असते, बागेची दिसते ते व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही हे नॅचरली जे आहे ते रिअल आहे. हे तुम्ही हाईट बघू शकता, साडेपाच ते सहा फुटाच्या वरती हाईट गेलेली आहे. आणि कॅनोपी कॅनोपी बघा, एक प्रकारची डिफिशियन्सी नाही आहे ना, मायक्रोन्यूट्रन कमी का फळांवर काही डाग आहेत का शेंडा कमी चालतोय, पिवळापणा, लालपणा, हे ते काहीच नाही. अप्रतिम अशी कॅनोपी आहे, एकदम ओके. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात शेतकरी बांधवांनो. याला आपण आता एक जूनपासून फॉर्म बॅगिंगला स्टार्ट करणार आहोत. अवकाळी पाऊसचेही भरपूर सावट आले. मे महिन्यात जवळजवळ गेले गेले दहा ते अकरा वेळेस पाऊस येऊन गेला, भयानक तुफानही आलं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची शेतकरी बांधवांनो, मी म्हणतो ना, काही करत असताना निगेटिव्ह पॉझिटिव्ह पॉईंट काढत असायचे, काढायचे कुठल्याही प्रकारात. पेरू लागवडच्या पहिले मी हाच एक निर्णय घेतला की आता दोन चार वर्षापासून बघतोय आपण, अवकाळी पाऊस, अव गारपीट ही होतेच, वादळ वारे येतातच. मग आपण असं कुठलं पीक निवडावं जर शेतीत उतरायचं आहे, कुठलं पीक निवडावं की ज्याला नव्वद टक्के निसर्गाचाही त्रास होणार नाही, नैसर्गिक संकटाचा. कारण शेतकरी प्रामाणिकपणे खूप मेहनत करत असतात. आता बरेच आपले शेतकरी बांधवांचे कोणाच्या केळी पडून गेल्या वादळामुळं, अवकाळी पावसामुळं, कोणाचं काय झालं. आपण तोही एक विचार केला की हे जे झाड आहे याला गारपिटीचा, अवकाळी पावसाचा, वादळ वाऱ्याचा पाहिजे तसा काही नुकसान धाक नाही, नुकसान होत नाही.
त्यामुळे आपण हा निर्णय घेतला. दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, ज्यांचे आता ह्या सेटिंगला बाग आहे या लेवलला अवकाळी पावसामुळे एखाद्या वेळेस थोडंफार बुरशीचेही प्रॉब्लेम येतात, म्हणून प्रिव्हेंटिव्ह म्हणून रोको आहे, स्टेप्टो आहे, झेड अठ्ठ्याहत्तर आहे, साप पावडर आहे आणि साधे साधे कीटकनाशकं. अडचण असेल तर सकिंग पेस्टची, तर आपलं बुप्रोफेनिन झालं, इमिडा झालं, प्रोफेनोफॉस झालं, हे स्प्रे वगैरे घेत राहा. बाकी तुम्ही बघू शकता बागेची कॅनोपी, हाईट, फळ, फळसंख्या, फळांची क्वालिटी असं आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो एकदम लक्षपूर्वक काळजीपूर्वक घ्या कुठलीही गोष्ट. शेती नियोजनाद्वारे केली तर परवडणारीच आहे. हे पेरू लावला आहे म्हणून नाही सांगत, इतरही पिकं जे आपण घेतो आणि काहीतरी बळाई मारून सांगायचं हे आपल्याला पटत नाही. आजही शेतकरी म्हणतात की कापूस पाच सहा क्विंटलच्या वरती पिकत नाही एकरी. खोटं सांगत नाही शेतकरी बांधवांनो, आठ ते दहा वर्षापासून एकरी दहा ते बारा क्विंटलच्या खाली कापूस काढत नाही आपण. दहा ते बारा क्विंटल कंपल्सरी दरवर्षी एकरी कापूस निघतो. कांदेही त्याप्रमाणे खूप चांगले निघतात. सगळ्या गोष्टी फक्त महत्त्वाचं आहे प्रामाणिक कष्ट आणि नियोजन. कष्ट तर सगळे शेतकरी बांधव करता, आपणच करतो असं मी म्हणत नाही, पण या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या राहतात. ठीक आहे, धन्यवाद. काय अडचण असेल तर मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जवळपासचे ज्यांना शक्य होत असेल, माझ्या बागेला बघायला या असं माझं म्हणणं नाही शेतकरी बांधवांनो, कारण मी सुरुवात करत असताना माझ्या एरियात दूरदूरपर्यंत कुठं नव्हतं. मी गेलो होतो साबळे पाटील साहेबांकडं पाचशे किलोमीटर धाराशिव. परंतु जर तुम्हाला कोणाला बघायची असेल कशी असते बाग, सेटिंग काय असते, तर तुम्ही मानसी ॲग्रो फार्म शनी मांडलला व्हिजिट करू शकता. धन्यवाद.